काय पिते?
ताक.
आंबट आहे? मग कसं आहे?
छान.
छान आहे. तुला आवडतं का ग?
छान.
हो. काय वाचतं पिल्लू?
जीजे.
काय?
जीजे.
काय वाचतंय?
अगं जीजे.
काय वाचतोय? डीजे.
नको पिऊ ताक.
P P.
नको.
अगं पी.
नको पिऊ का?
पी ना.
नको पिऊ.
पी.
नको पिऊ का?
छान असतं ते, प्यायचं असतं, पी. डीजे वाजल्यावर काय करायचं असतं पिल्लू?
डीजे वाजल्यावर नाचायचं असतं.
नाचायचं? कसं नाचायचं असतं?
हे बघ.
कसं? असं?
बॉल सारखं.
हो.
कशी नडू?
तू अशी नाही.
आता.
अरे तू इथे बसलीच नको. आणि मी उठली आणि मी बसले.
तू उठली की मी बसून जाईल.
मी बसले आता.
बसले?
हा.
हा.
तू पण बस.
मी पण बसू?
हा.
तू गावाला गेली होती ना?
थोडं थोडं इकडे सलग गेले, बसून दे मला.
बच्चू, जागा नाहीये ना ग. मग मी उठू का?
हा?
मी उठून जाऊ?
नको.
उठते ना मी, मग जागा होईल.
नको नको. आता तुला इथे जागा नाहीये.
नाहीये का? मग आता तू गावाला आणि तुझ्या गाडीत कोण कोण बसत?
मी बसते.
अजून?
लुटू नको, लुटू नको.
बरोबर नाही लोटत.